गेल्या 2 दिवसांपासून राज्यातील बहुतांश भागात पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र पुढील 3 ते 4 दिवसात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पावसानं कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला झोडपलं असलं तरी विदर्भात मात्र अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. पुण्यासह मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. पुण्यात ऑरेंज अलर्ट तर मुंबईत येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकण, पश्चिम महाराष्ट्रात काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. पुण्यासह परिसरात शनिवारी ढगाळ वातावरण होतं. संध्याकाळी काही भागात हलक्या पावसाच्या सरी कोसळल्या. येत्या 2 दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार रत्नागिरी, पुणे जिल्ह्याचा घाटमाथा इथं तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सातारा जिल्ह्याचा घाटमाथा इथं तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर इथं तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. विदर्भात जूनचा तिसरा आठवडा संपला तरी पावसानं हजेरी न लावल्यानं पेरण्या रखडलेल्या आहेत. अकोल्यात पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. पावसाअभावी धरणांमधील पाणीसाठाही कमी झालाय. विदर्भातील तापमानही कमी झालेलं नाहीये. नागपूरमध्ये तापमानाचा पारा 35 अंश सेल्सिअसच्या वर आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे, पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. ही बातमी तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi News तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi News या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होईल.